नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. मंडळी, मॅक कट्ट्यावर आपण वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. जे जे घटना घडतात त्या आपल्यासमोर मांडत असतो. मुळातच मॅक कट्ट्याचा उद्देशच तो आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून थेट आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत ते सगळे विषय आपल्या रोजच्या जगण्याचे असतील आणि आपल्या रोजच्या जगण्यावर कळत न कळत परिणाम करणारे असतील, अशा सगळ्या विषयांची माहिती आपण मॅक कट्ट्यावर घेत असतो. त्यामुळेच मंडळी, मॅक कट्टा आक्रमक चटपटीत करण्यापेक्षा मॅक कट्टा अधिक माहितीपूर्ण व्हावा याकरता प्राधान्य दिलं जातं, असाच प्रयत्न असतो. असाच एक विषय घेऊन आज पुन्हा एकदा मॅक कट्ट्यावर. अर्थात आजचा विषय आपल्याला परत एकदा सांगतो, काल कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्या राजीनाम्यावरून आंतरराष्ट्रीय स्तरावर उलट सुलट चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्याविषयीच आपण थोडक्यात मॅक कट्ट्यावर भाष्य करणार आहोत. मंडळी, आपण म्हणाल ह्या जस्टिन ट्रुडोच्या राजीनाम्याने आमच्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होणार? प्रश्न अगदी बरोबर आहे. तुमचं माझं जगणं अशा प्रकारच्या घटनांवर कमी अवलंबून असतो. आपण ज्या शहरात, गावात, मोहल्ल्यात, भागात राहत असतो तिथल्या रस्त्यांची अवस्था काय, तिथलं पाणी नियमित आहे की नाही, तिथली वीज जाते की नाही, आणि आपल्या जिव्हाळ्याचे म्हणून जे रोजचे प्रश्न आहेत म्हणजे जस्टिन ट्रुडोच्या राजीनाम्यामुळे मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण होणार का, असे प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. आपण तेही हाताळत असतो. पण तरी सुद्धा मंडळी, अशा प्रकारच्या जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर घटना घडतात त्याचे दीर्घकाळ परिणाम होत असतात आणि म्हणून जस्टिन ट्रुडोच्या राजीनाम्याच्या विषयी विषयाकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेली दोन वर्ष सातत्याने कॅनडा आणि भारत यात एक प्रकारचं युद्ध चालू आहे आणि हे खरं म्हणजे युद्ध दोन वर्षाचा मुद्दा नाहीये, परंतु मोदी सरकारच्या आक्रमकतेमुळे किंवा त्यांनी ठोस भूमिका घेतल्यामुळे कॅनडामधल्या जस्टिन ट्रुडो यांचं सरकार आणि स्वतः ट्रुडो हे अस्वस्थ होते. मुळातच भारताने असं म्हटलं होतं की भारतात ज्या फुटीरतावादी शक्ती काम करतात, मग त्या जम्मू काश्मीरमध्ये असतील, त्या पूर्वांचलात असतील, त्या पंजाबमध्ये असतील, अन्य कुठल्याही राज्यात काम करतील, अशा शक्तींना बाह्य मदत मिळते आणि म्हणूनच त्यांचे इथे फावतं आणि अशा प्रकारची बाह्य मदत ही वेगवेगळ्या स्वरूपातली असते, त्याला वैचारिक बौद्धिक समर्थन दिलं जातं, अशा प्रकारच्या हिंसक घटना करणाऱ्यांकरता प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना अतिशय चतुराने पैसे पुरवले जातात. होय मंडळी, खलिस्तान खलिस्तान हा विषय भारताकरता अतिशय आव्हानाचा, गंभीर संकटाचा मुद्दा आहे. आपण बघितलेला आहे खलिस्तानच्या सगळ्या या सगळ्या निपाताकरता जनरल अरुण कुमार वैद्य यांना सुद्धा आपले प्राण वेचावे लागलेले आहेत. आपल्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचाही बळी त्या खलिस्तान प्रकरणातच गेलेला आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा एकीकडे खलिस्तानच्या मागणीला किंवा खलिस्तानला म्हणजे पंजाब फुटावा आणि पंजाबमध्ये स्वतंत्र राष्ट्र निर्माण व्हावं अशी जी मानसिकता पाकिस्तानची होती किंवा त्या त्या प्रकारच्या वृत्तीची होती, त्यातली एक वृत्ती कॅनडा आहे. आणि म्हणून सातत्याने भारत सरकार म्हणजेच दोन हजार चौदा नंतर सत्तेत आलेलं मोदी यांचं सरकार कॅनडाला सांगत होतं की आपल्या भूमीत कॅनडा खालिस्तानी अतिरेक्यांना आश्रय देऊ नका, त्यांचं समर्थन करू नका. आणि ह्या उलट ट्रुडो यांची भूमिका होती. ट्रुडो असं म्हणत होते की तुम्ही जे <clears throat> Khalistani अतिरेकी मारले गेले ते भारतानेच मारलेले आहेत, परंतु भारतावर अशा प्रकारचा आरोप करताना कोणताही पुरावा जस्टिन ट्रुडो हे देऊ शकले नव्हते. या उलट मात्र कॅनडामध्ये भा हिंदू मंदिरांवर हल्ले झाले, हिंदूंना त्रास देण्याचा प्रयत्न झाला आणि एका अर्थाने दीर्घकाळ दीर्घकाळ कॅनडात असलेले शीख बांधवांना एक वोट बँक बनवून त्यांच्यातल्या ह्या वृत्तीला चालना देऊन आपल्याला जिंकता येईल अशी एक मानसिकता जस्टिन ट्रुडो यांनी तयार केलेली होती. मंडळी, कारण एवढंच नाही आहे, कॅनडातली जी आजची परिस्थिती आहे, महागाई आहे, लोकांचं तिथलं, म्हणून मी म्हटलं की रोजच्या जगण्याच्या प्रश्नाशी हे जोडलेलं कसं असतं बघा. कॅनडातली लोकं तिथल्या महागाईला, तिथल्या एकूण व्यवस्थेला आणि ट्रुडो यांच्या सरकारच्या विषयी नाराज होते. त्यातनं हा राजीनामा आलेला आहे. अतिशय नाटकी म्हणजे नाट्यपूर्ण घटना घडलेली आहे. त्यामुळे आता निवडणुका होणार, त्या होण्याच्या करता आला कालावधी आहे, संस्थगित झालेला आहे. आपल्याकडे जसं काही प्रकार आपल्याकडे असे होत नाही, आपल्याकडची लोकशाही मंडळी ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याकडची लोकशाही अतिशय प्रगल्भ आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जस्टिन ट्रुडोचा राजीनामा आल्यानंतर तातडीने आता जे वीस तारखेला सूत्र हाती येणार आहेत ते ट्रम्प असं म्हणलेले आहेत की आता कॅनडाने स्वतंत्र राष्ट्र राहूच नाही, त्यांनी आमचं एक्कावन्नावं राज्य व्हावं. आत्ता काही दिवसापूर्वीच ट्रम्प यांचं वक्तव्य कॅनडा कॅनडा आणि ग्रीनलँडच्या बाबतीत होतं. त्यांचं असं म्हणणं आहे कॅनडातलं जे आर्थिक संकट आहे आणि कॅनडातल्या नागरिकांना जर अतिशय चांगलं जीवन जगायचं असेल तर त्यांनी अमेरिकेचा भाग व्हावा, अमेरिकेत यावं, म्हणजे मग टॅक्स रिजीम किंवा अन्य ज्या महागाईच्या सगळ्या संकट आहेत ती दूर होतील. मंडळी, ह्या सगळ्या घटनाक्रमाकडे आपण बघितलं पाहिजे. कॅनडाच्या विषयातलं ट्रम्प यांनी केलेलं वक्तव्य हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण अगदी परवाच आपला कालचा जो व्हिडिओ होता की जॉर्ज सोरोस सारख्या वृत्ती विविध देशात काय कारवाया करतात आणि त्या कुणाला खतपाणी घालतात, या पार्श्वभूमीवर असे जे सगळे देश आहेत तिथं काय चालतं आणि काय प्रकारची मानसिकता होते याच्याकडे कळत न कळत अप्रत्यक्षपणे लक्ष बोट अंगुली निर्देश करून ट्रम्प यांचं वक्तव्य लगेच जे आलेलं वक्तव्य ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन एक याचा आणखीन एक यातला एक आपण मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. मंडळी, आता महाकुंभ तयार सुरू होईल. महाकुंभाच्यामुळे देशातलं एक वातावरण बदलून जाईल, एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य, एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आणि ज्यांना ज्यांना जायचं ते प्रत्यक्ष प्रयाग तीर्थावर जातील. हा महाकुंभ आम्ही होऊ देणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य खालिस्तानी अतिरेक्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ह्या प्रकारचं आलेलं वक्तव्य, जस्टिन ट्रुडो यांचा आलेला राजीनामा, ट्रम्प यांनी म्हणणं की आमचा आता एक्कावन्न राज्य होईल आणि प्रत्यक्ष कॅनडामधली परिस्थिती, तिथले अन्य पक्ष, या सगळ्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय राजकारणातला हा एक कॅनडाचा बिंदू म्हटलं तर कॅनडा काही खूप मोठा त्या अर्थी देश नाही, पण महत्त्वाचा पूर्ण देश आहे. अमेरिका, लंडन, कॅनडा, लंडनमध्ये कॅनडामध्ये अनेक भारतीय तिथे राहतात. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर ट्रुडो यांच्या राजीनाम्यानंतर कॅनडामध्ये काय बदल होणार? प्रत्यक्ष ट्रम्प जेव्हा कारभार हाती घेतील तेव्हा खरोखर ते एक्कावन्न राज्य होईल की अमेरिका कॅनडा बाबतीत आपली धोरण काय घेतील? आता ह्या राजीनाम्यानंतर कॅनडा खालिस्तानच्या आप खालिस्तानला किती पाठबळ देईल हे सगळं बघावं लागेल. आणि म्हणून मी म्हटलं जसं की रोजच्या जगण्यावर थेट ट्रुडो यांच्या राजीनाम्याने फरक पडणार नसला तरी अप्रत्यक्षपणे दीर्घकाळ भारत जी दहशतवाद विरोधी लढाई सातत्याने लढतोय त्या लढाईकडे चा संदर्भ या ट्रुडो यांच्या राजीनाम्याने नक्की बदलेल. परत एकदा लोकांच्या लक्षात येईल की अशा प्रकारच्या फुटीरतावादी वृत्तींना पाठबळ देऊन दुसऱ्या देशाच्या विरोधात कारवाया करणं किंवा त्या देशाच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करणं हे कधी ना कधी आपल्या मुळावर उठतं. मंडळी, कळत न कळत कॅनडात तेच घडत आहे का आणि म्हणूनच कॅनडातली जनता असंतोष व्यक्त करत आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला कॅनडात जेव्हा प्रत्यक्ष नवीन सरकार होईल त्यापर्यंत मिळतील. तोपर्यंत अशा प्रकारच्या आंतरराष्ट्रीय घटना ज्या ज्या ठिकाणी घडत आहेत, ज्या ज्या देशात असे बदल घडत आहेत ते अतिशय बारकाईने बघितले पाहिजेत. सगळे जर बिंदू आपण जोडत गेलो तर जो आकृतीबंध तयार होतो त्यातनं जगाचा एक जो वेगळ्या प्रकारचा नकाशा तयार करण्याचे प्रयत्न चाललेले आहेत त्यात भारताचं स्थान कुठे असेल, भारत आपलं स्थान कशा प्रकारे निर्माण करेल आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक सुजाण नागरिक म्हणून आपण या सगळ्या घटनांकडे कसं बघणार आहोत हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून मंडळी, मॅक कट्ट्यावर अशा सगळ्या घटनांची आपण दखल घेत असतो. आज मॅक कट्ट्यावर इतकंच. पुन्हा नवीन विषय घेऊन मॅक कट्टा आपल्या समोर येईल. तुर्तास मॅक कट्टा बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिसादातनं मॅक कट्टा पुढे जात आहे. धन्यवाद.